आज आम्ही आलो आहोत स्प्रिंग शाबू शाबूमध्ये हॉटपॉट खायला, एक कोरियन डिश. चला, तयार आहात? Ready to go. शाबू शाबूमध्ये तुमचे स्वागत आहे. आता आज आपण खाणार आहोत हॉटपॉट, एक छानशी कोरियन डिश. बघा, आपण हॉटेलमध्ये आलो आहोत. केवढं मोठं हॉटेल आहे. येथे बफे मिळतो. बफेसाठी रेडी आहात? आमच्यासाठी राखून ठेवलेल्या टेबलवरती आम्ही येऊन बसलो. आमच्या पुढ्यात मेनू कार्ड होतं. मेनू कार्डवरती फक्त नॉनव्हेज पदार्थ जे आपल्याला आवडतील ते आपल्याला ऑर्डर करायचे होते, कारण इथे बीफ, पोर्क असं बरंच काही मिळतं. त्यामुळे आपण चिकन वगैरे घेऊ. अरे बापरे, हे काय? आमच्या टेबलवरच हॉट प्लेट आणि खाली इथे बटन सुद्धा आहे, जे आपल्याला हवं तसं कमी जास्त हीट करता येते. बफे मांडून ठेवला होता. आपल्याला काय पदार्थ आवडतात ते बघून आम्हाला घ्यायचे होते. मग वेगवेगळे सॉस होते, वेगवेगळे सॅलड होते. आम्ही त्यासाठी पहिल्यांदा प्लेट घेतल्या आणि प्लेटमध्ये सुरुवातीलाच वेगवेगळे खूप सारे पदार्थ ठेवले होते. इथे वेगवेगळ्या प्रकारचे नूडल्स होते. त्यांचे आकार वेगळे होते आणि त्यांच्या चवी पण वेगळ्या होत्या. अगदी विविध फ्लेवर्समध्ये नूडल्स होते. या नूडल्स बरोबरच इथे आणखीनही काही होतं. बघा, बीन्स, बेबीकॉर्न, गाजर, काकडी, कांदा, मिरची, मुळा, तसंच संत्र्याच्या फोडी, ब्रोकोली, मका, भोपळ्याच्या फोडी, असं काय काय ठेवलं होतं. मशरूमचे तर इतके प्रकार मी कधी पाहिलेच नव्हते. एवढे मशरूमचे प्रकार होते आणि वेगवेगळ्या तऱ्हेच्या पालेभाज्या सुद्धा. बाप रे बाप, काय काय म्हणून तरी हे होतं. अंडी, पनीर, टोफू. पण हे सगळं काही ना कच्चच होतं, शिजवलेलं काहीच नाही. म्हणजे आपण शिजवायचं आता? मला काही कळलंच नाही. इकडे वेगवेगळ्या प्रकारचे सॉस आहेत. मी आवडीचे पदार्थ घेऊन आले आणि टेबलावर येऊन बघते तर काय, त्या हॉटप्लेटवर सूपचा बाउल होता आणि ते सूप खूप उकळत होतं. आम्ही नॉनव्हेजमध्ये शिंपली, कोलंबी, लॅम्ब, चिकन आणि फिश मागवला. आणि हे काय, हे सगळं कच्चंच आलं होतं. म्हणजे आपण हे कच्चं खायचं? आपल्या हॉटेलमध्ये असं नसतं बाबा. अक्षयचा मित्र आशिष, आजचा बर्थडे बॉय, त्याचीच ही पार्टी. हे बघा, त्याने अंड घेतलं आणि हॉटपॉटमध्ये स्वतःच फोडून टाकलं. म्हणजे हे सगळं आपणच करायचंय. पैसे देऊन हॉटेलात खायला यायचं आणि ह्या सॉसमध्ये एक एक पदार्थ टाकून आपणच शिजवायचे आणि ते वेगवेगळे मसाले, सॉस आणलेत ते घ्यायचे आणि आपल्याला हवं तसं बनवून आपणच खायचं. काय रे देवा. आता आपण अक्षयला विचारूया तो काय करतोय.
पहिले आपण टाकूया याच्यामध्ये नूडल्स, मग हे मक्याचं कणीस, आता घेऊया टोफू आणि आता जरा सॅलड टाकूया. ह्याला म्हणतात बॉकचॉय. तर आधी आपण हे सगळं खाऊ, मग पुढचं बघूया. आता तू काय बनवलंस ते दाखव.
मी शिंपली बनवली. शिंपली टाकली होती हॉटपॉटमध्ये. आता इथे सुद्धा आपण बनवून बनवून सगळं काय ते खाऊया. आता मी आईस्क्रीम घेतलं. माहिती हे आईस्क्रीमचं फ्लेवर कोणतं आहे? सांग अक्षय, कोणतं फ्लेवर आहे हे?
हे आहे माचा टी.
म्हणजे आपला गवती चहा. आईस्क्रीम खात खातच आम्ही हॉटेलच्या बाहेर पडलो. बाय.